आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. राज्यातल्या महापालिकांचा महाधुरळा आता सुरू होणार. तारखा जाहीर झालेल्या आहेत. पंधरा जानेवारीला मतदान आणि सोळाला मतमोजणी आहे. त्यामुळे आता एकूणच राज्यातल्या सर्व महापालिकामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचाराला सुरुवात होईल. पण याच वेळी एक प्रश्न विचारला जातोय, ते म्हणजे राज्यातल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकीचं काय? महाधुरळाला बातमी आज मिळालेली आहे, बातमी आपल्याला देणार आहे. तत्पूर्वी आपण अजूनही जर महाधुरळा हे राजकीय चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण महाराष्ट्रातल्या सर्वात महत्त्वाच्या राजकीय बातम्या पहिल्यांदा देणारं हे चॅनेल आहे. जे काल महापालिकाची जी घोषणा झाली त्याशी एकाच दिवशी तीन अंदाज तंतोतंत खरे ठरलेले आहेत. म्हणजे महायुती होणार का, किती तारखेला आचारसंहिता लागणार, किती तारखेला मतदान होणार, याची बातमी आपण पंधरा दिवसापूर्वीच दिली होती आणि या सगळ्या बातम्या एकाच दिवसात तीन बातम्या खऱ्या ठरल्या आणि तब्बल त्र्याऐंशी बातम्यांचा अंदाज तंतोतंत खरा ठरणारं हे महाराष्ट्रातलं एकमेव चॅनेल आहे. आता मूळ विषयाकडे वळूया. जिल्हा परिषद निवडणुका कधी? होय, तयारी झालेली आहे. जिल्हा परिषदाच्या निवडणुकांची घोषणा कोणत्याही क्षणी होणार, कधी होणार, मतदान कधी होणार, या संदर्भातही आता काही शक्यता, काही अंदाज आणि काही खात्रीशीर बातम्याही आहेत. एकूणच महाधुरळांना मिळालेल्या माहितीनुसार कालच राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलं की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एकतीस जानेवारी पूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्हाला घ्याव्या लागतील. त्यानुसार नगरपालिकांच्या निवडणुका घेतलेल्या आहेत. फक्त दहा टक्के नगरपालिकांच्या निवडणुका आता शिल्लक आहेत. त्यांचा निकाल एकवीस डिसेंबरला लागणार आहे. दुसऱ्या टप्प्यात राज्यातल्या सर्व महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे आणि आता राहिलं ते जिल्हा परिषद निवडणुका. जिल्हा परिषद निवडणुकांचा जो आरक्षणाचा घोळ आहे त्यामुळं सगळ्या जिल्हा परिषद निवडणुका एकाच दिवशी होणार नाही हे जवळजवळ नक्की आहे. कारण जवळजवळ बत्तीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षांचं आरक्षण जाहीर झालं, पण अनेक ठिकाणी ओबीसी आरक्षणामुळं पन्नास टक्क्याची मर्यादा आरक्षणाची ओलांडली गेली. त्यामुळे ते प्रकार प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळं आता बऱ्याच ठिकाणचं जे काय नगर जिल्हा परिषद निवडणुका त्या होणार नाहीत, पण उर्वरित ज्या चौदा जिल्हा परिषद आहेत त्यांची निवडणूक मात्र निश्चितपणे होणार. त्यामध्ये कोल्हापूर आहे, सांगली आहे, सातारा आहे, पुणे आहे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जालना, बीड, परभणी, दाराश धाराशिव आणि अहिल्यानगर यांचा समावेश आहे. या चौदा जिल्हा परिषदांची निवडणुकीची घोषणा बावीस किंवा तेवीस डिसेंबरला होणार हे जवळजवळ नक्की आहे. एकवीस तारखेच्या एकवीस तारखेला नगरपालिकांच्या निवडणुकीचं जे काय मतमोजणी होईल, मतमोजणी होणार. बावीसपासून जिल्हा परिषदेची रणधुमाळी निश्चितपणे सुरू होणार, कारण कालच निवडणूक आयोगानं सांगितलं की आमच्याकडं कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, पण हे कर्मचारी आता एकवीस तारखेनंतर रिकामे होणार आहेत. त्यामुळं बावीस किंवा तेवीस तारखेला जिल्हा परिषदेच्या चौदा जिल्हा जिल्हा परिषदेच्या संदर्भातला आचारसंहिता ही निश्चितपणे लागू होणार आणि घोषणा होणार. म्हणजे डिसेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीलाच कोणत्याही परिस्थितीत जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर होणार. साधारणतः बावीस किंवा तेवीस, जास्तीत जास्त चोवीस, चोवीसच्या आतच जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागू होईल, जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा होईल आणि मतदान होणार आहे साधारणतः एकवीस जानेवारी किंवा वीस जानेवारी. कारण कारण अतिशय महत्त्वाचं आहे. पंधरा तारखेला जा जानेवारी पंधरा तारखेला महापालिकेचं मतदान होईल, सोळाला मतमोजणी होईल आणि त्यानंतर पाच सहा दिवस प्रचार जोरात होईल तो जिल्हा परिषदांचा, कारण संपूर्ण मंत्रिमंडळ बावीस जानेवारीला दावोसला जाणार आहे. त्यामुळं सगळं मंत्रिमंडळ जाण्यापूर्वी जिल्हा परिषदांचा महाधुरळा उडवला जाणार आहे. यामुळं मिळालेल्या अतिशय खात्रीशीर वृत्तानुसार साधारणतः बावीस, तेवीस, चोवीस या तीन दिवसापैकी एक दिवस कोणत्याही परिस्थितीत जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा होईल आणि साधारणतः वीस किंवा एकवीस, शक्यतो वीस तारखेलाच मतदान, एकवीसला मतमोजणी होईल आणि बावीस तारखेला संपूर्ण मंत्रिमंडळ दावोसला परदेश दौऱ्यावर जाईल. त्यामुळं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा मुहूर्त ठरलेला आहे. आपल्याला मी तो मुहूर्त सांगितलेला आहे. बावीस किंवा तेवीस तारखेला निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार.
आणि वीस किंवा एकवीस तारखेला, साधारणतः एकोणीस वीस तारखेलाच, जानेवारीच्या एकोणीस किंवा वीस तारखेला या दरम्यान या दोन तीन दिवसात मतदान आणि मतमोजणीसुद्धा होईल. एकवीस जानेवारीच्या आत महाराष्ट्रातल्या साधारणतः चौदा जिल्हा परिषदेंचा नि निकाल किंवा किमान मतमोजणी मतदान नक्की होईल. मतमोजणीचं मात्र कोडं नंतर वाढेल अशी शक्यता आहे, कारण इतर जिल्हा परिषदांचा नि आरक्षणासंदर्भातला निकाल लागल्याशिवाय याची मतमोजणी घेणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण नगरपालिकांची जो काय मतमोजणी होती ती अचानक पुढं ढकलली, तशीच ही सुद्धा ढकलली जाऊ शकते, पण अजूनही त्या संदर्भातले खा खात्रीलायक काही घडामोडी घडलेल्या नाहीत. आता एकच आचारसंहिता लागू होणार साधारणतः बावीस तेवीस डिसेंबरला आणि मतदान होणार एकोणीस वीस जानेवारीला. ही महाधुरळाची सर्वात मोठी महाराष्ट्रातील सगळ्यात महत्त्वाची बातमी. आपण अजूनही अशाच बातम्यांसाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.